माझी फ्रेंड होती जी ग्रेड 1 पासून माझ्यासोबत होती, तिचा बिहेवियर खूप चेंज झाला.
मग?
ती माझ्याशी खूप अशी बॅडली वागते. मी तिच्याशी अजून तशी नाही वागत, कारण माझं असं असतं, ती आणि म्हणजे डॅडी मला अजून मला असे सांगत आले, ती जर का तुझ्याशी अशी वागते, तू तिच्यासारखं जर का सेम वागलीस, तुझ्यात आणि तिच्यात काय फरक राहील?
हो का?
पण मायरा, मी तुला एक वेगळा हे देऊ, पर्स्पेक्टिव्ह देऊ. कदाचित तिच्या लाईफमध्ये काहीतरी वेगळं सुरू असेल.
काय चाललंय हे? काय प्रॉब्लेम आहे तिचे? प्रॉब्लेमचं स्पेलिंग सुद्धा हिच्यापेक्षा मोठं आहे, तरी हिच्या आयुष्यात प्रॉब्लेम आहेत. आयुष्यामध्ये शला य असतं का यला श असतं हे सुद्धा अजून हिला माहिती नसेल. हिच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स आहेत आणि ते पण फ्रेंड्सना घेऊन. अरे फ्रेंड्स म्हणजे काय असतं, कशासाठी असतात ते आयुष्यात? आयुष्य सरळ करायला असतात का आयुष्याला लावायला असतात, हे अजून आम्हाला कळलेलं नाही आहे. जेव्हा की आम्ही 32 वर्षाचे घोडे झालो आणि हिला आयुष्यात फ्रेंड्सकडून प्रॉब्लेम्स आहेत. अवघड आहे. बरं हे सगळं ठीक आहे, तिला प्रॉब्लेम्स आहेत त्या, त्याच्यावर कहर म्हणजे ही होस्ट तिला त्याच्यावर सोल्युशन्स देते. अगं तिला भरकटाव त्या विषयातनं, तिला काहीतरी गोष्ट सांग, चल रे भोपळा टुणूक टुणूक, नाहीतर ससा चालला म्हातारीकडे, कासव चाललं कुठंतरी, असल्या काहीतरी गोष्टी सांग, तिला गुंतव. कुठं आयुष्याच्या प्रॉब्लेम्समध्ये अडकवतीये बाई, ती ऑलरेडी अडकलीये.